ओ, आज उपवास आहे ना तुम्हाला? काय करू तुम्हाला खायला उपवासाला?
आज का मला आहे ना, पण खिचडी कर किंवा मग साबुदाण्याचे वडे कर, भगर कर, भगरीचे वाटलं तर भाकरी बनव, त्याच्याबरोबर बटाट्याची चटणी कर खायला, एखादी खीर कर साबुदाण्याची, आणि वेपर्स वगैरे असले तेवढे दे. थोडं थोडं दिलं तरी चालेल. मला काही जास्त खावं नाही वाटत, त्यामुळे थोडं थोडंच दे.
एवढं सगळं सांगितलं आणि थोडं थोडं म्हणता बाई. अहो, तुम्ही फक्त खाण्यासाठी उपवास धरता, कधी उपवास तर धरत होते का तुम्ही? पण हे चांगलं चांगलं खायला भेटतं ना उपवासाच्या नावाखाली, म्हणून तुम्ही उपवास धरायला लागले. हो, काय करताय? काय करताय? बघू दे, कोणतं गाणं आहे?
अय, कोण आहे तू?
अहो, माझी गाणं.
ए सरक इकडे, इकडे कुठं कोण?
अहो, मी तुमची बायको.
अरे असतील नाही नाही, चल सरक, चल सरक.
अहो, काय बावळट माणूस आहे. शॉर्ट टर्म मेमरी काय असं का?
होय.
बर बर, चला आता मी आज नाही भारी पनीरची भाजी बनवलेली, मस्त जेवण करते. चला आता जेवण करून घेते, तशीच ठेवू. अ समृद्धीचे पप्पा, अहो हे काय नाही आणलंय तुम्ही?
काय रे,
ते आंबट नाही, काहीच नाही, वेगळीच चव आहे त्याची काहीतरी.
म्या कुठं दही आणलंय?
मग हे काय?
अरे ते दही नाही आहे, फेविकॉल आहे ते, फेविकॉल.
मग काय करता हो इथं?
अरे काय नाही, मला निघायचं, जायचं, मीटिंग आहे माझी तीन वाजता.
काही कळत नाही काही नाही. हा, सातवी फेल.
बरं ते जाऊ दे, बरं झालं तू आली. तुला एक प्रश्न विचारायचा आहे मला.
हो, विचारा विचारा.
मी ज्यावेळेस लहानपणी जन्मलो होतो ना, त्यावेळेस मी आहे ना अं, चार वर्षाचा होतो. त्यावेळेस आहे ना माझी बहीण आहे ना माझ्यापेक्षा निम्म्या वयाची होती.
हम्म
समजलं ना तुला?
हम्म
आता सध्याला आहे ना माझं वय आहे ना तीस वर्ष आहे. माझ्या बहिणीचं वय किती असेल?
चौदा.
धन्य आहे रे धन्यवाद. काय तुझ्यासारखे लोकांची गरज आहे देशाला. आपल्या ऑक्सफोर्ड मधून झालेलं आहे काय तुझं ग्रॅज्युएशन? वा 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 वा, चल पटकन वय बाहेर, मला हे नाही घर बंद करायचं आणि मला मीटिंगला जायचं. जा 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 जा, लय हुशार आहे तो.
ठीक आहे. आई, यांचा फोन आहे, बोला ना यांच्या बरोबर. तुम्ही का बोलत नाही त्यांच्या बरोबर? अगं सुनबाई, काय बोलू त्याच्या बरोबर? सहा सात महिने झाले तसा गेलाय तो, त्याला आपली आठवण तरी आहे का? हा, इथं घराचं भाडं थकलंय, त्याचा काही फोन, काय बोलते त्याच्या बरोबर? बदललाय तो सगळा, हा एकदम बदलून गेलाय तो. नाही हो आई, तसं काही नाहीये, ते कामात आहे ना, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला फोन करायला वेळ नाही भेटत, तसं काही नाहीये. तुम्ही चुकीचा गैरसमज करून घेऊ राहिल्या. कोणाला बघ बरं, दरवाजे वाजून राहिले, कोणाला बघ. मी बघते आई. हा, तुम्ही आले काय?
हो.
बरं बरं या.
अरे आणि आई माझा फोन का घेत नाही? आई माझ्या संग बोलत नाही.
अहो तसं काही नाही, तुम्ही या आता आतमध्ये तर या.
तू माझा फोन का घेत नाही? तू माझ्याबरोबर फोनवर बोलत नाही.
अरे काय बोलू तुझ्या बरोबर, सहा सात महिने झाले तसा तू गेलाय, गेल्यापासून तुला आमची काही काळजी आहे का? इथं घराचं भाडं थकलंय, तो घरमालक येऊन नुसतं भाडं मागतोय. हा? आणि काय तुझ्या संग बोलून तू पूर्ण बदललाय.
कशाचा आई बदललोय मी? तुझ्यासाठी हे आपलं घरच घेतलं विकत, म्हणजे आता घराचं भाडंच भरावं नाही लागणार आपल्याला.
बस बाळा इथं बस.
मी कस काय विसरू शकेन तुम्हाला?
मला चुकलं माझं, माफ कर, मी तुला चुकीचं समजलं.
नाही नाही, माफी कधी आईने मागायची नसते. मलाच माफ कर, तू माझ्या बरोबर बोलली नाहीस.
ए सुनबाई, तू बरोबरच बोलत होती ग.
विश्व निर्मिले त्या देवाला आईची ना माया.
तू म्हंटलीच होती ना मला की आई आहो त्यांना काही काम असेल म्हणून ते आपल्याला फोन नाही क- तुम्हाला जसं वाटतंय की ते बदललेत, तू बरोबरच बोलत होती.
आई नाही तर काहीच नाही, जन्म जातो वाया. तळ हाताचा केला पाळणा जिने, ममतेचा केला दोर. आई माझी देवाहूनही थोर.
माझी सून पण खूप चांगली आहे आणि माझा लेक पण खूप चांगला आहे.